या ठिकाणी
चालू आहे, चालू.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आटपाडी तालुका अजितदादा गट यांचा या मेळावा, कार्यकर्ता मेळावा या निमित्तानं आपण सर्वजण इथं हजर राहिला आहेत. खरं तर मला जास्त काही बोलता येत नाही, पण आमच्या या मित्राच्या आदेशाचं पालन करावं लागलं म्हणताना आम्ही इथं आलो आहे. आणि आमच्या गावचं जे काही बोलायचं होतं मला पळसखेलचं, ते आमचे नवनाथ सावंत यांनी बऱ्यापैकी इथं तुम्हाला सांगून गेले आहेत. मी राजकारणामध्ये सुद्धा ह्या अनिल शेठ पाटील यांच्या या कार्याला बघून गावच्या राजकारणामध्ये काहीतरी कमतरता दिसत होती म्हणताना मी पण अशा माणसाला स्वीकार केला. आतापर्यंत मी नेता म्हणून कुणालाही मानलेलं नव्हतं. ज्या माणसाला मी नेता मानला तो माणूस म्हणजे अनिल शेठ पाटील. आता तालुक्याला जास्त काय मला सांगता येणार नाही, पण आमच्या गावामध्ये 8-0चा जो इतिहास झाला आहे तो इतिहास म्हणजे अनिल शेठ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली झाला आहे. आणि जवळपास आज ज्या आपण पक्षासोबत जाणार आहे त्या पक्षाची जवळपास 40 वर्षे सत्ता होती, त्या सत्तेमध्ये बदल करून या अनिल शेठ पाटलांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 8-0चा दावेदार झालो आहे. अनिल शेठ पाटील हे नवनवीन नेते आहेत, ही सगळ्यांना सांगण्याची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे. ज्या वेळेला जंगलाला आग लागलेली असते त्यावेळेला प्रत्येकजण मोठमोठे पशुपक्षी आपले ती आग विझवण्याच्या कार्याला लागत असतात. ज्या वेळेला ते आग विझवण्याचे कार्य करत असताना एक लहानशी चिमणी, हे उदाहरण मला वाटतं बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे, तरी पण मी इथं सांगतो, किती चिमणी त्या चोचीमध्ये पाणी घेऊन जात असते. त्यामध्ये मोठा बल्लाढ्य असा हत्ती किंवा उंट त्यांना म्हणत असतो त्या चिमणीला की चिऊताई तू तरी उडी उडी, त्यामध्ये तुझ्या चिमणी चोचीमध्ये किती पाणी जाणार आणि ती पाणी तुझी ती किती म्हणजे आग पाणी ती जाणार पाणी किती आग विझवेल. मग ती चिमणी चिऊताई काय म्हणत असते, ज्या वेळेला हे आग लागलेली विझवण्याचं कार्याचा ज्यावेळी इतिहास लिहिला जाईल त्या इतिहासामध्ये आग लावण्याच्या यादीमध्ये न नाव येता माझं नाव आग विझवणाऱ्याच्या मध्ये यावं म्हणून मी ही माझा प्रयत्न करत आहे. तशी माझी या सर्व अनिल शेठ पाटील यांच्या कार्यकर्त्याला विनंती आहे, सुरुवात आपली चालू आहे, आपला लय लांबचा मोठा प्रवास नाही. आमचे संबंध अनिल शेठ पाटील यांचे संबंध या 2-4 वर्षापासूनच सुरुवात झालेले आहेत. त्याआधी एक 2-4 वर्ष धरून चला, एक 7-8 वर्षापासून अनिल शेठ पाटील यांनी सुरुवात केलेली आहे. पण ज्याही वेळेला अनिल शेठ पाटील हे मोठे काहीतरी होतील आणि होतील का नाही तुम्हा आम्हा सर्वांना दिसत आहे, आपल्या डोळ्याने बघतो आहे आपण. कार्यकर्त्याबद्दल जे असणार प्रेम, तळमळ, कार्यकर्त्याबद्दल आडअडचणीच्या वेळेला धावून येणारा नेता हे आपण सर्वजण डोळ्याने बघतो आहे. तसं त्या आग लावणाऱ्यांच्या यादीमध्ये न नाव येता आपलं आग विझवणाऱ्याच्या मध्ये नाव जर यायचं असेल, इतिहास ज्या वेळेला लिहिला जाईल, इतिहास ज्या वेळेला एक समजा अनिल शेठ पाटील असे फार मोठे नेते होऊन जातील, काही पदावर जाऊ शकतील, त्यावेळेला आपल्या इथं असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं नाव जरी लिहिलं जाणार नसलं तरी अनिल शेठ पाटील यांच्या ध्यानात राहणार सुरुवातीचा कार्यकर्ता माझा कोण कोण होता. त्यासाठी आपण सर्वजण सातत्यानं आडअडचणी येणार आहेत. आडअडचणीच्या वेळेला आपल्याला शेठ तर मदत करतीलच, पण आपणही त्यांच्यासोबत त्यांनी जो काही निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयासोबत आपण सर्वांनी राहिलं पाहिजे. आता
एक मिनिट. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय विनायकजी मासाळ साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर सन्माननीय राहुलजी हजारे साहेब, त्याचबरोबर सन्माननीय बरोभाऊ खांडेकर यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर.